च्या परीक्षांना सुरुवात होत आहे. गेल्या आठवड्याभरातच बारावीच्या सुद्धा परीक्षेला सुरुवात झालेली होती आणि आजपासून शैक्षणिक जीवनातील महत्वाचा टप्पा असणाऱ्या दहावीच्या परीक्षेला सुरुवात होत आहे. मोडनिंबच्या या उमा विद्यालयातील केंद्रामध्ये आपण उपस्थित आहोत. मुलींकडून आपण या परीक्षेबद्दल काय वाटतं याच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत काही विद्यालयातील अ, मुली असणार आहेत, त्यांच्याकडनं आजच्या या मराठी विषयाच्या पेपरबद्दल काय वाटतं आणि पुढच्या परीक्षेबद्दल नेमकं त्यांची तयारी कशी आहे याबाबत आपण जाणून घेणार आहोत. स्वागत आहे तुमचं Live Maharashtra Zone News मध्ये. काय सांगाल, आता आज दहावीचा मराठीचा पेपर सुरू होतोय, कसं पाहता याच्याकडे?
छान वाटतंय. पहिला पेपर मराठीचा आहे.
हम्म.
वर्षभरात जो काय अभ्यास केला तेच आता इथं लिहिणार आहे.
नाव काय?
जान्हवी रवींद्र पवार.
बर, आता अं, गेली वर्षभर अभ्यास कशा पद्धतीने केला दहावीच्या परीक्षेला सामोरे जाताना?
अं, शिक्षकांनी जे काही दे- शिकवलं त्याच्याकडे असं लक्षपूर्वक ही केलं.
हम्म.
आता म्हणजे नंतर अभ्यास जास्त करायची गरज नाही पडली, शिक्षकांनी आधीच सगळी तयारी करून घेतल्यामुळे.
हम्म. काय विशेष क्लास वगैरे लावले होते का? अं, काही विषय असे आहेत की आता ते दहावीमध्ये किंवा बारावीमध्ये अवघड मानले जातात, इंग्रजी असेल किंवा गणित असेल, या विषयाकडे थोडंसं अवघड म्हणून पाहिलं जातं, त्याच्यासाठी काय वेगळे क्लासेस लावले होते का?
हो, लावले होते.
बर, आजचा पेपर कसा जाईल वाटतं?
छान जाईल. शिक्षकांनी तयारी करून घेतल्याबद्दल भीतीही नाहीये वाटत, त्यामुळे सोपा जाणार आहे.
बर. हम्म. आणखी काही मुली आपल्या सोबत असणार आहेत, आपण त्यांच्याकडनं जा. तुझं नाव काय?
आकांक्षा हो.
काय सांगशील, आज मराठीच्या पेपरनं दहावीच्या अं, परीक्षेला सुरुवात होते, काय वाटतं?
छान वाटतंय. शिक्षकांनी वर्षभरातून जी तयारी केली त्याचं फळ म्हणजे आज आम्ही देणार आहे.
हम्म.
स- म्हणजे पेपर चांगला जाईल अशी आशा आहे, कारण आमचे मार्गदर्शक सुर्वे सर यांनी आमची शेवटच्या टप्प्यापर्यंत रिव्हिजन करून घेतली आहे.
हम्म. मग रिव्हिजन झाले, होमवर्क वगैरे किंवा क्लासमध्ये चांगल्या पद्धतीने शिकवलं, पण काही क्लासेस वगैरे एक्स्ट्रा लावले होते का तुम्ही?
हो, लावले होते, जसं की सायन्स, मॅथ्स दोन्ही.
सायन्स आणि मॅथ्स आणि ह्याच्यासाठी.
हा, इंग्लिश, सायन्स आणि मॅथ्स.
बर, अं, बऱ्याच वेळेला सराव पेपर म्हणून आपण अगोदर पेपर सोडवत असतो, असे काही पेपर सोडवलेत का तुम्ही?
हो, सोडवले. शिक्षकांनी व्हॉट्सअपद्वारे पीडीएफ पण पाठवल्या होत्या आणि हातात पण क्वेश्चन पेपर दिलते.
लॉक काढावा लागतो. हा. हे प- तयारी पूर्ण झाली, भीती मनात नाही?
नाही.
बर, आणखी काही मुली आहेत, प्र- परीक्षार्थी आहेत, काय सांगशील, तुझं नाव काय?
गौतमी ओहोळ.
गौतमी.
ओहोळ.
बर, कसा अभ्यास कसा झालाय, वर्षभर केलाय की काय, कुठं कमी असं वाटतंय जास्त?
थोडं तशी हुरहुर राहिलीच आहे, म्हणजे असं थोडा अभ्यास नाही झाल्यासारखा, पण तरी झालाय निम्म्यापेक्षा जास्त तरी.
हम्म. हम्म. म्हणजे मराठीचा पेपर म्हणलं की व्याकरण वगैरे असतात, त्याच्यामध्ये तिची तयारी झाली पूर्ण?
हो.
आज कसं वाटतंय, आता आजपासून अं, दहा पंधरा दिवस परीक्षा राहणार आहेत, पुढे इंग्रजीचा पेपर असणार आहे, मॅथचा पेपर असणार आहे, वर्षभर अभ्यास करून तयारी चांगल्या पद्धतीने केली?
हो.
मस्त <clears throat> चांगला अभ्यास ते झालाय.
हम्म.
आता बघू पेपरला काय होतंय ते.
पेपरमध्ये काय प्रश्न येतात ते महत्वाचं आहे.
हा, ते जर आलं तर सगळंच ठीक आहे.
हम्म. पेपरमध्ये प्रश्न कशा स्वरूपाचे येणार आहेत त्यावरती सगळ्या अं, यांचं अवलंबून असणार आहे. पेपर सोपा जाईल, वर्षभर अभ्यास केला असं मुली म्हणतायत. तुझं नाव काय?
माझं नाव अपूर्वा अमोल गिड्डे.
हा, काय आता दहावीत आज मराठीचा पेपर सुरू होतोय, तयारी झाली पूर्ण?
हा, झाली.
बर, किती मार्क्स पडतील का अंदाज गेस वगैरे अगोदर काढलाय का?
हा, काढलाय.
हम्म
हम्म, सत्तर पंच्याहत्तर.
हम्म ऐंशी पैकी.
हा.
आता प्रॅक्टिकलचे वीस मार्क मिळतात, सोपी झाली परीक्षा असं वाटतंय का?
हा, वाटतंय. पहिले प्रॅक्टिकलचे वीस मिळत नव्हते, त्यामुळे मग डायरेक्ट ऐंशी मार्काचा पेपर लिहावा लागत होता.
हम्म
आता वीस मार्क मिळते, त्यामुळे जरा हे होत.
हम्म बर, आजपासून दहावीच्या परीक्षेला सुरुवात होते. जिल्ह्यात जवळपास आता एकशे पंच्याऐंशी केंद्रावरून जवळपास पासष्ट हजार दहावीतील विद्यार्थी या परीक्षेला आज सामोरे जात आहेत आणि मोडनिंबच्या या उमा विद्यालयातील केंद्रावरची परिस्थिती आपण सध्या पाहतोय. आणि या ठिकाणी परीक्षेपूर्वी जे विद्यार्थी या परीक्षेसाठी येत आहेत त्यांची तपासणी सुद्धा केली जाते आणि परीक्षेसाठी आवश्यक फक्त जे काही साहित्य आहे तेवढंच अलाव केलं जातं. आणि सगळ्यात महत्वाचं, या परीक्षा केंद्राच्या बाजूला आणि आसपासला एकशे चव्वेचाळीस कलम लागू करण्यात आलेला आहे आणि आता पोलीस सुद्धा या केंद्रावरती आलेले आहेत, शिक्षक तयार आहेत, परीक्षक सुद्धा तयार आहेत आणि सगळी यंत्रणा या ठिकाणी सज्ज झालेली आहे. मुलं आता परीक्षा केंद्राकडे अ चाललेले आहेत. आपला हॉल कुठं आहे, आपला नंबर कुठे आलेला आहे याची ते आता तपासणी करतील. खरं तर परीक्षा या भयमुक्त वातावरणात संपन्न व्हावी म्हणून सगळी यंत्रणा कामाला लागल्याचं आपल्याला या केंद्रावरची परिस्थिती पाहिल्यानंतर लक्षात येतं. आता सध्या मुलांना सुद्धा परीक्षा केंद्रामध्ये आतमध्ये घेण्यास आता सुरुवात झालेली आहे. मुलींना आत घेतलेला आहे आणि जवळपास या परीक्षा केंद्रावरून दोनशे पंच्याऐंशी विद्यार्थी या केंद्रातून परीक्षा देणार आहेत. राज्यभरात लाखो विद्यार्थी आता दहावीच्या विद्या पेपरला परीक्षेला आजपासून सामोरे जाणार आहेत. कुठेतरी आज मराठीचा पेपर असल्यामुळे मुलांमध्ये आनंदी वातावरण आहे, मुला मुलींमध्ये तर कुठेतरी थोडाशी मनामध्ये भीती आणि दडपण देखील आहे. वर्षभर अभ्यास केलेला आहे, वेगवेगळ्या क्लासेसच्या माध्यमातून स्टडी सुद्धा पूर्ण झालेला आहे, वेगवेगळ्या रिव्हिजन्स झालेले आहेत, पेपर सराव जो आहे तो सुद्धा सोडवण्यात आलेला आहे. शिक्षकांकडून प्रामाणिकपणे अगदी प्रयत्न झालेले आहेत. टीचिंग असेल, क्लासवर्क असेल, होमवर्क असेल, अगदी चांगल्या पद्धतीने तयारी करून घेतल्याचं अनेक विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी आपल्याशी बोलताना सांगितलेलं आहे. काही मुलांच्या प्रतिक्रिया या परीक्षेच्या निमित्तानं मिळत आहेत ते आपण ते पाहूयात.
खरं तर माढा तालुक्यातील हे उमा विद्यालयातील केंद्र जे आहे ते कॉपीमुक्त केंद्र म्हणून गेल्या काही वर्षापासून याची ओळख निर्माण झालेली आहे आणि या केंद्रावरती आता अनेक विद्यार्थी परीक्षा देऊन या ठिकाणाहून उत्तीर्ण होऊन जात असतात. परीक्षा दहावीची असो किंवा बारावीची किंवा इतर असो, या ठिकाणी विद्यार्थ्यांची तपासणी करूनच या ठिकाणी सोडवलं जातं. कुठून आला मित्रा तो? कोणत्या शाळेतून?
मंडी मंडीमधून.
मोंडींच्या शाळेतून आलाय. आज मराठीचा पेपर आहे, कसं वाटतंय?
चांगलं वाटत.
अभ्यास झालाय?
झाला झाला.
काय नाव तुझं?
अर्णव पाटील.
अर्णव पाटील. भीती वगैरे दडपण वगैरे वाटत नाही?
नाही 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 नाही.
काय, कुठून आलाय, कुठल्या शाळेत आहे?
उमा विद्यालय मोडणे.
बरं, याच शाळेत आहे.
हा.
तयारी झाली?
हो, पूर्ण.
पूर्ण तयारी झाली.
हा.
मार्क चांगले पडतील दहावीला?
हो, खूप छान पडते.
काय एक्स्ट्रा क्लासेस वगैरे लावल्या होत्या का?
हो.
बर, तर सगळ्या पद्धतीनं तयारी झालेली आहे आणि आता अगदी काही थोड्या वेळातच या दहावीच्या परीक्षेला सुरुवात होईल. मागील आठवड्यात बारावीच्या परीक्षेला सुरुवात झालेली होती आणि शैक्षणिक जीवनातील महत्वाचा टप्पा असणाऱ्या या आणि दहावीच्या विद्यार्थ्यांना Live Maharashtra Zone न्यूजच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा. आपण काही केंद्रातील दृश्य घेऊयात.
मुलींना सूचना आहे, कृपया तपासणी न करता आत जाऊ नका. सर्व मुलींनी तपासणी करूनच ब्लॉकवर जायचं आहे. सर्व मुली कोणत्याही परिस्थितीत कोणत्याही पालकांनी ब्लॉकमध्ये जायचं नाही. सर्व परीक्षार्थी ऑफिसच्या बाजूचे ब्लॉक एक ते चार नंबर असा आहे. समोरील इमारतीत पाच नंबर, सहा नंबर ते पाच
Live Maharashtra Zone News साठी कॅमेरा पर्सन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, मोडनिंब.
लक्षात ठेवा. कृपया मराठी सर, ब्लॉक पिक्चर सांगताना तो यांना सांगा तिथे किती नंबर आहे तो, एक ते चार आणि तिकडे पाच ते बारा.